आज बटाट्यापासून street food बनवणार आहे. असा पदार्थ रोज खाण्यास असला तरी अजिबात कंटाळा येत नाही, जे सर्वांनाच आवडतो. तर त्यासाठी कुकरमध्ये 7 बटाटे स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यात 1 चमचा मीठ आणि ग्लासभर पाणी ओतून बटाटे शिजण्यास ठेवली. बटाटे शिजतायत तोपर्यंत 2 वाटी इतपत मैदा चाळणीने चाळून घेतला. याच्यात 1 चमचा ओवा हातावर थोडासा चुरून घातला. चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल घातलं आणि पिठाला तेल चांगलं चोळून थोडं थोडं पाणी ओतत पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे. अगदी पुऱ्यांना मळतो तसंच पीठ मळून घेतलं. आता पीठ बाउलमध्ये ठेवून गोळ्याला थोडंसं तेल लावलं आणि झाकण लावून पीठ मुरण्यास ठेवून दिलं. पीठ मुरतंय इथं आता बटाटे शिजले आहेत. बटाटे सोलून घेतली. सर्व बटाटे स्मॅशरनी स्मॅश केली. पॅनमध्ये 1 चमचा तेल चांगलं गरम झाल्यावर पाव चमचे मोहरी, पाव चमचा जिरे फुलले की बारीक चिरलेला कढीपत्ता घातला. 1 चमचा धने खलबत्त्यात थोडेसे ठेचून घेतले ते घालूयात. 2 चमचे इतपत तिखट हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण ओबडधोबड वाटून घातलं. तिखट टेस्टनुसार कमी जास्त करा. पाव चमचा हळदपूड घालून मसाला चांगला भाजल्यावर याच्यात स्मॅश केलेली बटाटे, 1 वाटी वाफलवलेला ताजा वाटाणा घातला. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली ताजी खूप सारी कोथिंबीर घालून सर्व जिन्नस चांगले एकसंध परतून घेतले. आता भाजी बनवून तयार आहे. पीठही चांगलं मुरलं आहे. थोडंसं पीठ मर्दून पुरीला घेतो त्याच्यापेक्षा थोडा मोठ्या आकारात उंडा घेऊन गोल आकारात लाटून घेतलं. नंतर मध्यभागी चाकूच्या साहाय्याने काप देऊन एका भागाला वरती पाणी लावलं आणि मी दाखवल्याप्रमाणे 2 कडा एकत्र घेऊन याचा कोन बनवून घेतला. नंतर याच्यात बसेल इतपत सारण भरून वरचा भाग चिकटवून घेतला. हे पहा, खूप छान समोसा बनला आहे. या प्रकारे सर्व समोसे बनवून तयार झालेत. आता कढईत तेल खूप जास्त गरम करायचं नाही. हलकंसं तेल गरम झालं की याच्यात समोसे सोडून मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. असं केल्याने समोसे अगदी कुरकुरीत बनतात. समोशांना सोनेरी कलर आला की तेलातून काढून घ्यायचे आहे. हे पहा, या प्रकारे सर्व समोसे बनवून तयार आहेत. मी एक समोसा फोडून दाखवते. खूप छान कुरकुरीत टेस्टी मार्केटसारखे समोसे घरच्या घरी बनवून तयार झालेत. तुम्ही नक्कीच असे समोसे बनवून पहा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.